आजचा विषय आहे महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प. या व्हिडिओमध्ये आपण कोयना, जायकवाडी, भीरा आणि इतर प्रकल्प ट्रिक्ससोबत बघणार आहोत. तसेच अपडेटेड जिल्ह्यांची नावे, अपडेटेड डिस्ट्रिक्ट्स आपण यात कव्हर केली आहेत. चला, पहिली स्लाइड बघूया. स्लाइड क्रमांक दोन. एक. कोयना प्रकल्प, सातारा. याचे ठिकाण आहे कोयना नदी. हे हेळवाक आणि पाटणजवळ आहे, जिल्हा सातारा. विशेष, या प्रकल्पाला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी, लाईफलाईन असे म्हणतात. याच्या जलाशयाचे नाव शिवसागर आहे. टप्पे, इथे वीज निर्मितीचे एकूण चार टप्पे आहेत. लेक टॅपिंग, अतिशय महत्त्वाचा पॉइंट, आशियातील पहिला लेक टॅपिंगचा प्रयोग इथेच झाला होता. ट्रिक, कोसा म्हणजेच कोयना सातारा. पुढची स्लाइड. दोन. रायगड जिल्हा, टाटा हायड्रो. रायगड जिल्ह्यामध्ये टाटा समूहाचे तीन मोठे प्रकल्प आहेत. खोपोली हा महाराष्ट्रातील पहिला प्रकल्प आहे, जो एकोणीसशे पंधरामध्ये सुरू झाला. भिवपुरी, भीरा यालाच भीरा अवजल किंवा टेल रेस असेही म्हणतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सर्व खाजगी क्षेत्रातील प्रायव्हेट सेक्टर प्रकल्प आहेत. ट्रिक, रायगडचा भी भी खो म्हणजेच भीरा, भिवपुरी, खोपोली. स्लाइड क्रमांक चार. तीन. मराठवाडा आणि विदर्भ. जायकवाडी हा प्रकल्प गोदावरी नदीवर पैठण येथे आहे, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. येलदरी हा प्रकल्प पूर्णा नदीवर आहे. हा परभणी आणि हिंगोली जिल्ह्याच्या सीमेवर, बॉर्डरवर येतो. पेंच तोतलाडोह हा प्रकल्प पेंच नदीवर आहे, जिल्हा नागपूर. महत्वाचे, पेंच प्रकल्प हा महाराष्ट्र व मध्य प्रदेश यांचा संयुक्त प्रकल्प आहे. ट्रिक, पे ना म्हणजेच पेंच नागपूर आणि जे छ म्हणजेच जायकवाडी छत्रपती संभाजीनगर. शेवटची स्लाइड. चार. इतर महत्त्वाचे प्रकल्प लिस्ट. ही यादी पाठ करा. भंडारदरा हा प्रवरा नदीवर आहे, जिल्हा अहिल्यानगर, जुने नाव अहमदनगर. वैतरणा हा वैतरणा नदीवर आहे, जिल्हा नाशिक. विशेष, हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण आहे. भातसा हा भातसा नदीवर आहे, जिल्हा ठाणे. तिलारी हा कोल्हापूर जिल्ह्यात आहे. हा महाराष्ट्र आणि गोवा यांचा संयुक्त प्रकल्प आहे. उजनी हा भीमा नदीवर आहे, जिल्हा सोलापूर. ट्रिक, वाना म्हणजेच वैतरणा नाशिक. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद.